अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच मी माझ्या बाळूमामा चरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये मी तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. ओम श्री गणेशाय नमः. भक्तांनो, आता तुम्ही तुमच्या दुःखाच्या निवारणासाठी आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून ही पवित्र कथा नक्की ऐका. कार्तिकेयला ऋषी विचारतात, हे स्कंद पुराण दारिद्र्य, शोक, कुष्ठरोग इत्यादीमुळे अपंग झालेल्या शत्रूंकडून पीडा झालेल्या सदैव दुःखी निराधार सर्व संकटाने ग्रासलेल्या ज्ञानही पुत्री घरातून बहिष्कृत आजारी आणि ज्यांना त्यांच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी असे कोणते उपाय केले की त्यांचे कल्याण होईल आणि मी वर्णन केले आहे की त्याचे हे संकट दूर होतील. जर तुम्हाला काही उपाय माहीत असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा स्वामी कार्तिकेयला म्हणाले, हे ऋषी मुनींनो, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या निराकरणासाठी मी तुम्हाला एक शुभ फळ देणारे व्रत सांगतो, तर ते ऐका. या व्रताचे पालन केल्याने पृथ्वीवरील सर्व प्राणी सर्व संकटापासून मुक्त होऊ शकतात. हे व्रत अत्यंत पुण्यकारी असून मानवाला त्यांच्या सर्व कार्यात यश मिळवून देते. विशेषतः महिलांनी हे व्रत पाळल्यास त्यांना संतती आणि सौभाग्य प्राप्त होते. हे व्रत धर्मराज युधिष्ठिर यांनी पाळले होते. प्राचीन काळी जेव्हा धर्मराज राजा झाल्यानंतर आपल्या भावासह वनात गेले तेव्हा त्या वनवासाच्या काळात भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितले होते की युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना त्यांचे कष्ट निवारण्यासाठी विचारलेल्या प्रश्नांची कथा ऐका. युधिष्ठिर विचारतात, हे पुरुषोत्तम, असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता वर्तमान काळात असणाऱ्या संकटांपासून आम्हाला मुक्तता मिळू शकते? तू सर्वज्ञ आहेस, आम्हाला असा उपाय सांगा की आम्हाला भविष्यात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. स्कंद कुमारजी सांगतात की जेव्हा धैर्यवान युधिष्ठिर हात जोडून नम्रपणे त्यांच्या त्रासाचे उपाय विचारू लागतात तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, एक खूप मोठे गुप्त व्रत आहे जे सर्व इच्छा पूर्ण करते. हे युधिष्ठिर, मी आजपर्यंत तंत या व्रताबद्दल कोणालाही सांगितले नाही. हे राजा, सतयुगाच्या प्राचीन काळी पर्वतराज हिमालयाची कन्या, पर्वतराज हिमाचलची सुंदर कन्या पार्वतीने एका दाट अरण्यात जाऊन शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, परंतु भगवान शंकर प्रसन्न होऊन प्रकट झाले नाहीत. तेव्हा शैलकन्या पार्वतीजींनी अनादिकाळापासून विद्यमान असलेल्या श्री गणेशजींचे स्मरण केले. त्यामुळे गणेशजींची त्याच क्षणी तेथे प्रकट झाले. गणेशजींनी प्रकट झालेले पाहून पार्वतीजींनी विचारलेले की मी कठोर आणि दुर्मिळ आणि लोमहर्षक तपश्चर्या केली आहे, पण माझ्या प्रिय भगवान शिवाला प्राप्त करू शकले नाही. ते दिव्य व्रत जे दुःखाचा नाश करते, जे नारदजींनी सांगितले आहे आणि जे तुमचे स्वतःचे व्रत आहे, तुम्ही मला त्या व्रताचे सार सांगा. पार्वतीजींचे म्हणणे ऐकून तत्कालीन सिद्धिदाता गणेशजींनी त्या दुःखनाशक शुभव्रताचे प्रेमाने वर्णन करण्यास सुरुवात केली. श्री गणेशजी म्हणाले, हे अचल पुत्री, अत्यंत पुण्यकारी तथा सर्व वेदनांचा नाश करणाऱ्या या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि जे हे व्रत करतील त्यांना यश देखील नक्कीच मिळेल. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या रात्री चंद्र उगवल्यावर पूजा करावी. त्या दिवशी मनात संकल्प करा की चंद्रोदय होईपर्यंत मी उपवास करीन आणि गणेशाची पूजा करूनच मी भोजन करीन. यानंतर पांढऱ्या तिळाच्या पाण्याने स्नान करून माझी पूजा करावी. जर तुमची क्षमता असेल तर दर महिन्याला सोन्याच्या मूर्तीची पूजा करा. हे नसेल तर चांदी, अष्टधातू किंवा मातीच्या मूर्तीची पूजा करावी. तुमच्या क्षमतेनुसार सोने, चांदी, तांबे किंवा मातीच्या भांड्यात पाणी भरून त्यावर गणेश मूर्ती ठेवा. मूर्ती आणि भांडे कापडाने झाकून 8 पाकळ्यांच्या कमळाचा आकार बनवा आणि त्या मूर्तीची स्थापना करा. यानंतर पूजन करावे. भक्तिभावाने पूजा करावी. मूर्तीचे पुढील प्रकारे ध्यान करा. हे लंबोदर, चतुर्थभुज, त्रिनेवाले सौंदर्याचे भांडार, प्रसन्नमुख असलेल्या गणेशा, मी तुझे ध्यान करते. हे गजानना, मी तुला आव्हान करते की हे विघ्नराजा, हे विघ्नहर्ता, मी तुला नमस्कार करते. हे आसन आहे. हे लंबोदर, या पादुका तुमच्यासाठी आहे. ओ शंकर सुहन, हा तुमच्यासाठी अर्घ्य आहे. हे उमापुत्र, हे तुझ्या स्नानासाठी पाणी. हे वक्रतुंडा, तुझ्यासाठी हे आचमन पाणी आहे. हे शुभकर्णा, हे तुझ्यासाठी वस्त्र आहे.
हे सुशोभित तुझ्यासाठी पवित्र केलेला हा यज्ञ आहे. हे देवा, हा तुझ्यासाठी दिवा आहे. हे सर्व देव तुझ्यासाठी हा लाडूचा नैवेद्य आहे. हे देवा, हे तुझ्यासाठी फळ आहे. हे विघ्नहर्ता, तुला माझा नमस्कार. नमस्कार केल्यानंतर क्षमा प्रार्थना करा. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर विविध प्रकारचे प्रसाद तयार करून तुम्ही देवाला अर्पण करावे. हे देवी, शुद्ध देशी तुपामध्ये 15 लाडू बनवा. सर्वप्रथम देवाला लाडू अर्पण करा आणि त्यातील 5 ब्राह्मणांना द्या. आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा द्या. चंद्र उगवल्यानंतर भक्तिभावाने अर्घ्य अर्पण करा. यानंतर स्वतः 5 लाडू खा. हे देवी, सर्व तिथीमध्ये तू सर्वश्रेष्ठ आहेस. तू गणपतीला सर्वात प्रिय आहेस. हे चतुर्थी, आम्ही दिलेले अर्घ्य स्वीकार कर की मी तुला नमस्कार करतो. अशा प्रकारे चंद्राला अर्घ्य अर्पण करा आणि लक्ष्मीचा भाऊ क्षीरसागरातून जन्माला आलेला हे निशा करा. रोहिणी आणि हे शशी, मी दिलेला अर्घ स्वीकारा. अशा प्रकारे गणेशाला नमस्कार करावा. हे लंबोदर, तू सर्व इच्छा पूर्ण करणार आहेस. मी तुला नमस्कार करते की सर्व दुःखांचा नाश करणाऱ्या माझी इच्छा पूर्ण कर. यानंतर ब्राह्मणाची प्रार्थना करावी. हे द्विज, मी तुला नमस्कार करते. तुम्ही साक्षात देवस्वरूप आहात. श्री गणेशाच्या प्रसन्नतेसाठी आम्ही तुम्हाला लाडू अर्पण करत आहोत. कृपया आमच्या उद्धारासाठी दक्षिणेसह हे 5 लाडू तुम्ही स्वीकारा. आम्ही तुम्हाला प्रणाम करतो. यानंतर ब्राह्मणाला भोजन द्या आणि गणेशाची स्थापना करा. जर तुमच्यात या सर्व गोष्टी करण्याचे सामर्थ्य नसेल तर पूजेत दिलेले दही आणि साहित्य भावा बहिणींनी सोबत खा. प्रार्थना केल्यानंतर मूर्तीचे विसर्जन करा आणि अन्नवस्त्र इत्यादीसह मूर्ती तुमच्या गुरूंना द्या आणि दक्षिणा द्या. हे श्री गणेश, कृपया आपण आपल्या ठिकाणी विराजमान व्हा आणि या व्रताचे फळ आम्हाला द्या. हे समुखी, अशा रीतीने गणेश चतुर्थीचे व्रत आयुष्यभर पाळावे. आयुष्यभर करता येत नसेल तर 21 वर्ष करावे. एवढेही करणे शक्य नसेल तर 12 महिने उपवास करावा. वर्षभरात एवढेही करता येत नसेल तर वर्षातील 1 महिना उपवास अवश्य करावा आणि श्रावण महिन्याच्या चतुर्थीला व्रताची सांगता करावी. जे लोक भगवान श्री गणेशाचे हे चरित्र ऐकतात किंवा कथन करतात त्यांना त्यांच्या सर्व कार्यात यश प्राप्त होते. सर्वांनी मिळून प्रेमाने म्हणा, विघ्नहर्ता सुखकर्ता श्री गणपती बाप्पा मोरया. आता चौथी मातेची कथा ऐकूया, कारण चतुर्थीचे व्रत चौथ मातेची कथा किंवा पूजेशिवाय अपूर्ण राहते.
पौराणिक कथेनुसार एका गावात एक शेठ आणि त्याची पत्नी राहत होती. त्यांना एक मुलगा आणि एक सून होती. सून सगळ्यांना भोजन द्यायची आणि मग स्वतः जेवायची. त्यांना एक शेजारी असा होता जो रोज विचारत असे, सुनबाई आज काय स्वयंपाक बनवला आहे, काय खाल्ले आहे? तेव्हा ती सुनबाई सांगायची की आज थंड आणि शिळा जेवण जेवले आहे. हे ऐकून एके दिवशी तिच्या पतीने विचार केला की आज पंचपक्वान्न जेवण बनवावे आणि मग बघतो माझी बायको काय म्हणते. नवऱ्याने विविध प्रकारचे पदार्थ बनवले आणि घरातील सर्व लोकांना एकत्र बसून जेवण केले. आजही शेजारणीने विचारले. सून म्हणाली, थंड आणि शिळे अन्न खाल्ले आहे. शेठच्या मुलाने विचार केला की माझी पत्नी असे का म्हणते, यामागे काहीतरी कारण असावे. त्याने पत्नीला विचारले, तू रोज थंड शिळे अन्न खाल्ले असे का म्हणते? आपण सर्वजण एकत्र बसून अनेक प्रकारचे चांगले चांगले अन्नपदार्थ खातो. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, आपण जे खातोय ते आपल्या वाडवडिलांची कमाई आहे. ज्या दिवशी तुम्ही घरी काही पैसे कमवून आणाल तेव्हा मला वाटेल की आज ताजे अन्न खाल्ले आहे. आता एके दिवशी मुलगा त्याच्या आईला म्हणाला की तो पैसे कमवण्यासाठी मोठ्या शहरामध्ये जात आहे. आई म्हणाली, बेटा, आपल्याकडे इतके पैसे आहेत की ते कधीही संपणार नाहीत. आईच्या नकारानंतरही मुलाने स्वतः पैसे कमवण्याचा ठाम निर्णय केला आणि निघताना पत्नीला म्हणाला, जोपर्यंत मी भरपूर पैसे कमवत नाही तोपर्यंत चुलीची आग विझू देऊ नको. एके दिवशी चुलीमधील आग विझली आणि तिला काळजी वाटू लागली की माझ्या नवऱ्याला काही झालं तर नसेल ना? मग ती लगेच शेजारून चुलीमध्ये लावते असा विचार करून बायको शेजाऱ्याकडे गेली, जिथे शेजारी चौथ मातेचे व्रत आणि पूजा करत होती. शेजारी म्हणाली, थोड्या वेळाने ये आणि घेऊन जा. सुनेने विचारले, तू हे व्रत का करतेस, त्यातून तुला काय मिळतं? शेजारणीने सांगितले की चौथ मातेचे व्रत केल्याने धन आणि लक्ष्मीची प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. शेजारणीचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता सूनही चौथ मातेचं व्रत पाळू लागली. तिने भिंतीवर चौथ मातेचं चित्र काढलं. त्या दिवशी तूप आणि गुळाचा चोरमा भरून चंद्राला अर्घ्य अर्पण करून खाल्लं. असेच बरेच दिवस गेले. चौथ माता त्या सुनेच्या नवऱ्याच्या स्वप्नात गेली आणि म्हणाले, हे सावकाराच्या मुला, तू जागा आहेस किंवा झोपला आहेस? तुझी पत्नी तुझी खूप आठवण काढत आहे. घरी जाऊन तिची काळजी संपव. दुकान उघडून कुंकू आणि केसर घेऊन बस, तुझे हिशोब चुकते होतील. आता चौथ मातेने जे सांगितले होते तेच घडले. त्याने घरी जाण्याची तयारी केली आणि धनदौलतीने भरलेली गाडी घेऊन निघाला. वाटेत एक मोठा काळा साप फणा काढून बसला होता आणि म्हणाला, आज मी तुला चावणार, तुला सोडणार नाही. आज तुझे आयुष्य संपले आहे.
शेठचा मुलगा म्हणाला, आज चौथ माता माझ्या स्वप्नात आली होती आणि म्हणून मी माझ्या पत्नीला भेटण्यासाठी घरी जात आहे. माझी पत्नी तिथे खूप काळजीत आहे. तिला भेटल्यावर मी नक्की येईल, मग तू मला चावू शकतोस. साप म्हणाला, तू शपथ घेऊन गेलास तर तुला मी सोडेल, पण तू परत आला नाहीस तर तुझ्या घरी येऊन मी तुला नक्कीच चावेल. अशा रीतीने सापाला वचन दिल्यावर तो घरी पोहोचला आणि सर्वांना आनंदाने भेटला आणि जेवण झाल्यावर तो दुःखी झाला. त्याच्या पत्नीने त्याच्या दुःखाचे कारण विचारले. पतीने तिला सापाबद्दल सांगितले आणि सांगितले की जर मी त्याच्याकडे गेले नाही तर तो घरी येऊन मला चावेल. बायको खूप हुशार होती आणि म्हणाली, काळजी करू नका, झोपा, मी काहीतरी करते. पत्नीने खोलीतील 7 पाट धुतले. तिने पहिल्या पाटावर वाळू, दुसऱ्या पाटावर अत्तर, तिसऱ्यावर गुलाबाची फुले, चौथ्या पाटावर कुमकुम केशर, पाचव्या पाटावर पेढे लाडू, सहाव्या पाटावर गदा आणि सातव्या पाटावर हार, दुधाने भरलेली वाटी ठेवली. अशा प्रकारे तिने सातही पाट सजवून ती बसली. साप आला आणि पाटावर चढू लागला. पहिल्या पाटावर वाळू पसरलेली होती. वाळूमध्ये गेल्यावर तो म्हणू लागला की शेठच्या सुनेने मला खूप आराम दिला, पण मी माझ्या शब्दाने बांधलेला आहे, म्हणून मी नक्कीच चावणार. अशा रीतीने साप सातही पाटावर आराम घेत होता आणि म्हणत होता की मी नक्कीच दंश करणार. साप खोलीत जाणारच होता. तेव्हा चौथ मातेला वाटले की याला मी वाचवू शकले नाही तर पूजेवर कोण विश्वास ठेवेल. आता गणेशजी, चंद्रमाजी आणि चौथ माता यांनी त्याला वाचवण्याचा विचार केला. चंद्रमाजींनी प्रकाशाला चौथ माता ढालवली आणि गणेशजींनी तलवार घेऊन नागाला मारले आणि ढालीने झाकले. सुनबाई ही दमलेली असल्यामुळे झोपून गेली. जेव्हा दिवस उजाडला तेव्हा लोक मुलाला भेटायला आले, पण मुलगा आणि सून उठली नव्हती. खूप उशीर झाला होता, म्हणून आई त्यांना उठवायला गेली. आईने सातही पाटावर सर्व काही पाहिले आणि ती खूप घाबरली आणि तिने आपल्या मुलाला आणि सुनेला हाक मारली. मुलगा आणि सुनेने उठल्यावर पाहिले की ढाल आणि तलवार पडलेली होती. आता त्याने ढाल उचलली तर तोच काळा साप मेलेला पडला होता. शेठच्या मुलाला आणि त्याच्या पत्नीला समजले होते की भगवान श्री गणेश आणि चौथ मातेने त्यांचे रक्षण केले होते. हे चौथ माता, तू ज्याप्रमाणे शेठच्या मुलाचे व सुनेचे रक्षण केलेस त्याचप्रमाणे सर्वांचे रक्षण कर. गणेश चतुर्थी व्रत कथेबद्दल सांगायचं झालं तर एकदा शंकर आणि माता पार्वती नर्मदा नदीकिनारी बसले होते. तेथे माता पार्वतीने भगवान शिवाला वेळ घालवण्यासाठी चौपट खेळण्यास सांगितले. शिव चौपट खेळण्यासाठी सज्ज झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शंकर यांनी काही पेंड्या गोळा केल्या, त्यांचा पुतळा बनवला आणि त्याच पुतळ्याला म्हटले, बेटा, आम्ही चौपट खेळत आहोत, पण विजय पराजय कोणाचा झाला याचा निर्णय कोण सांगणार? कोणी नाही. त्यामुळे तू सांग, कोण विजय झालं आणि कोण अपयशी झालं. अशा शंकर आणि पार्वती यांच्यामध्ये खेळ सुरू होतो. 3 वेळा खेळ खेळला जातो. योगायोगाने 3 वेळा माता पार्वती यांचा विजय होतो. खेळ संपल्यानंतर नेमलेला बालक विजय पराजयाचा निर्णय सांगतो. माता पार्वती यांचा विजय झाला असताना देखील बालक शंकरांना विजयी घोषित करतो. यावर माता पार्वती क्रोधित होतात आणि बालकांना अपंग आणि चिखलात पडून राहण्याचा शाप देतात. बालकाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानामुळे झालं आहे, मी हे कोणत्याही द्वेषातून केलं नाही. मुलाने माफी मागितली तेव्हा माता पार्वती म्हणाल्या की नागकन्या इथे गणेश पूजा करण्यासाठी येतील, त्यांच्या सल्ल्यानुसार गणेश व्रत कर, असे केल्याने तुला माझी प्राप्ती होईल. असे म्हणत माता पार्वती शंकरासोबत कैलास पर्वतावर गेल्या. अखेर 1 वर्षानंतर त्याच स्थानी नागकन्या आल्या. त्यानंतर नागकन्याकडून गणपतीच्या व्रताची पद्धत जाणून घेतल्यानंतर मुलाने 21 दिवस अखंडपणे गणपतीचे व्रत पाळले. मुलाच्या भक्तीने गणेशजी प्रसन्न झाले आणि त्यांनी मुलाला काय हवे आहे तर ते विचारले. यावर मुलगा म्हणाला, हे विनायक, मला इतकी शक्ती द्या की माझ्या पायाने चालत माझ्या आईवडिलांसोबत कैलास पर्वतावर पोहोचू शकेल. गणरायाने देखील मुलाची इच्छा पूर्ण केली. यानंतर तो मुलगा कैलास पर्वतावर पोहोचला आणि त्याने शंकराला कैलास पर्वतावर पोहोचण्याची कथा सांगितली. खेळानंतर माता पार्वती देखील शंकरावर रागावल्या होत्या. रागात असलेल्या माता पार्वती यांना मनवण्यासाठी शंकर यांनी देखील मुलाच्या सांगण्यानुसार 21 दिवस श्री गणेशाचे व्रत केले. अखेर माता पार्वती यांचा राग शांत झाला. अशी ही कथा आहे. अशा अनेक कथा गणपती बाप्पांच्या सांगितल्या जातात. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा आणि श्री गणेशांची ही कथा आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही. तुमचा वर्तमान आणि वास्तविकता पहा. या जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारावर विश्वास ठेवा आणि तसे होईलच.
देव तुमच्याशी बोलत आहे. अरे बाळा, तुझे हे मागील वर्ष खूप कठीण गेले आहे हे मला माहीत आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवले आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुमची शक्ती आणि तुमची पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे, कारण देवाच्या भक्तीद्वारे तुम्ही सर्व काही जिंकू शकता आणि साध्य करू शकता. मामा सांगतात, हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते तुम्ही करू शकता. अरे बाळा, अभिनंदन, कारण तू आज माझा हा संदेश पूर्ण शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी. तुमचा दुष्काळ संपला आहे. मी तुम्हाला आशीर्वाद, बदल, प्रेम, आनंद, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव तुमच्यावर करणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. हात जोडून आलो तुझ्या दारी, बाळूमामा संकटांना पाठवा माघारी. ओम समस्व जन्मदाता, सार्थक कर तू जन्म आता. मागणे माझे हेच मामा, नाही भीती आता कसली उरली. माझ्या मागे असता माऊली, काळजी उद्याची मामा सारी. संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. जय बाळूमामा. संध्याकाळच्या वेळेला पतंग नावाचा किडा तेलवातीच्या दिव्यावर नाचत असतो. दिव्यावरच्या या पतंगा इतकेच आयुष्य मनुष्याला असते. पतंग जसा दिव्याच्या आकर्षणाने नाचत असतो, तर तसेच आकर्षण भक्ताला गुरुचे झाले तर तो देखील तेवढाच रंगून नाचू लागतो. गुरुचरणी एवढा एकरूप होतो की गुरुच त्याला जवळ घेऊन कवटाळतात. अनंत स्तरून धारण केलेल्या अशा भगवंताला भक्त जेव्हा पाहतो तेव्हा तो त्याच्या स्वतःच्या मनामध्ये दत्ताला साठवून ठेवतो. इतक्या मोठ्या विश्वरूप दर्शनामध्ये तो चिरंजीव दत्त आपल्या भक्ताला पाहतो. एकमेकांना दृष्टादृष्ट झाल्यानंतर ते एकमेकांमध्ये अनुरूप होऊन जातात. ही एक वेगळीच सूक्ष्म रूपाची जाण आहे. भक्ताचे मन नेहमी भक्तीसाठी गुरूंच्या जवळ आपली पूर्ण गाठ घालत असते. अशा प्रकारच्या विशिष्ट वेळेला तो भक्तही चिरंजीव होतो.
एकमेकांना आणि एकमेकांच्या भक्तीला पूर्णपणे आकर्षित होऊन खूप प्रसन्न होतात. दत्ताचे रूपच इतके प्रचंड आहे की त्यांची साठवण माझ्याकडे होईल तेवढे करणे आवश्यक आहे. मामा सांगतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःलाच वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्यांची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळतही नाही. म्हणून मामा म्हणतात, दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर माणसाचा दर्जा हा त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त चांगला माणूस बना. हिशोब हा कर्माचाच होणार आहे, धर्माचा नाही, हे लक्षात ठेवा. मामा म्हणतात, अरे बाळा, मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी पाणी आहे, मी वारा आहे, आकाशही मीच आहे. पक्षाच्या कंठातून निघालेला आवाजसुद्धा माझाच आहे. आदमापुरात मीच आहे, कैलासात मी आहे, गरुडावर मी आहे. मी कुठेही गेलो नाही. मी सदैव तुझ्या सावलीसारखा पाठीशी उभा आहे. आजपर्यंत कित्येक जीवासमोर देव त्यांच्या संरक्षणासाठी उभा राहिला, पण परमेश्वराची किंमत सर्वांनाच कळाली असं नाही. प्रत्येकाचे मन, प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. त्यांचे मत ओळखून त्यांचा पूर्ण उपयोग करून घेण्यासाठी स्वतःला भक्तीच्या नित्य स्वाधीन ठेवून ब्रह्मज्ञानाच्या वेगवेगळ्या कला ओळखण्याचे ज्ञान भक्ताने करून घ्यावे. हे ज्ञान तुम्हाला प्राप्त झाले नाही तर साक्षात परब्रह्म जरी तुमच्यासमोर उभा राहिले तरी तुम्ही त्यांना ओळखू शकणार नाहीत. त्यासाठी नामस्मरणाचा नित्य अभ्यास करून भक्त त्यामध्ये किती तल्लीन झाला आहे हे पाहून शिष्याला गुरु ओळखण्याचे ज्ञान दिले जाते. परंतु एखादी वस्तू उचलून घ्यावी इतके हे ज्ञान सोपे नाही. भक्ताने स्वतःला भक्तीमध्ये तल्लीन केल्यानंतर त्याला स्वतःलाच समजेल की या अपारंपार शक्तीने, अपारंपार भक्तीने, ज्ञानाने मला जगाला ओळखण्याचे ज्ञान प्राप्त झाले आहे. मामा सांगतात, कर्म चांगले करा. या जगात तुमचे काहीच नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी म्हणून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीत. सृष्टीचा विनाश होणार हे तर विधिलिखित लिहिलेलं आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयाचा बंगला असला तरीही शेवटची अंघोळ रस्त्यावरच. लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचा.
कितीही सोनं असलं तरीही शेवटी तोंडात फुटका मणी. कितीही कपडे असले तरीही शेवटी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचा. पण आता हे सर्व मिळवण्यासाठी सुद्धा नशीब लागतं. हे कोरोनानं दाखवून दिलं. म्हणून नेहमी भगवंताच्या भक्तीत राहा. जेवढा आपण जप कराल तेवढंच मामा आपल्याला जपतील. जेवढे जास्त आपण मामांचे ग्रंथ, गुरुचरित्र, अध्याय वाचाल तेवढंच जास्त आपल्याला मामा वाचवतील. जेवढी जास्त आणि कठोरपणे आपण मामांची सेवा कराल तेवढा जास्त आणि अतिशय उत्तम असा मेवा आपल्याला मामा देणारच. जेवढ्या आवडीने आपण मामांची सेवा कराल तेवढ्याच आवडीने मामा आपल्याला भरभरून देतील, हे मात्र नक्की आहे. मामा सांगतात, अरे बाळा, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. घमंड हा अहंकार आहे, त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही, त्या ठिकाणी यशही कोणाला मिळणार नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात ठेवून सर्व काही मामांवर निसंकोचपणे सोपवा. जर तुम्ही मामांवर विश्वास ठेवून विश्वासयुक्त कर्म केले तर तुमची इच्छा 100% पूर्ण होणारच. बाळूमामा आज बोध देत सांगत आहे, अरे बाळा, द्वैतातून बाहेर ये. मी मर्यादित शरीर नाही. या ध्रुवावर अनंत अस्तित्व आहेत, परंतु मी एकच तेच असं अस्तित्व आहे. मामा म्हणतात, मी कोणापासून वेगळा नाही आणि कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. बाळूमामा तुम्हाला कधीच निराश ठेवणार नाहीत आणि कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे आहे, जी तुमची नुकसान झाली आहे त्याची भरपाई मामा अन्य गोष्टीने करून देत असतात. जेव्हा बाळूमामा आपल्याला एखादी गोष्ट सोडायला सांगतात तेव्हा मामांना आपल्याला काहीतरी एक चमत्कारिक गोष्ट आणि मोठी गोष्ट द्यायची असते. मामांच्या योजना अतिशय उत्कर्ष असतात, म्हणून फक्त मामांनी सांगितलेल्या योजनावर चालण्याचं काम करायचं. आयुष्यामध्ये कसलीही परिस्थिती आली, कसल्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर फक्त बाळूमामांचे नामस्मरण करा. फक्त स्वतःशी संवाद साधायचा आहे. मला माहीत आहे की माझ्या बाळूमामांनी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि चमत्कारिक योजना आखून ठेवली आहे.
मी मामांकडे अशी प्रार्थना करतो की तुम्ही सांगितलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, मला शक्ती द्या, विचार द्या. गरज नाही लागत कुणाची, भीती वाटत नाही कशाची. मामासोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. मामासोबत असताना का उगच वाट बघावी, का उगच काळजी करावी. मामासोबत असताना समोर जातो मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्या.